लोकांच्या आरोग्यासाठी प्रकल्प बंद करण्याची वेळ आली तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही असा इशारा देणारी बातमी. आणि हा थेट इशारा दिलाय high court नं राज्य सरकारला. Metro, coastal road, trans harbour link, bullet train यासारख्या प्रकल्पांमुळेच MUMBAI चा AQI खालावल्याचं कोर्टानं म्हटलंय. MUMBAI मधल्या हवेच्या खराब गुणवत्तेबाबत high court नं सुमोटो याचिका दाखल करून घेतली आहे. पण इतकं करूनही जर कोर्ट आणि याचिकाकर्त्यांचं समाधान होत नसेल तर सगळे लोकोपयोगी प्रकल्प बंद करून टाका अशी आगतिकता आज महाधिवक्त्यांनी कोर्टापुढे व्यक्त केली आहे. आणखीन माहिती अमेय राणे आपल्याला देत आहेत. अमेय, काय झालं आज नेमकं या मुद्द्यावर कोर्टामध्ये?
कविता, आपल्याला माहिती आहे की गेल्या दिवाळी दरम्यान ही याचिका पहिल्यांदा सुनावणीसाठी आली होती आणि तेव्हा महिन्याभरासाठी MUMBAI महानगरपालिकेला high court नं MUMBAI तली साऱ्या बांधकामांवरती निर्बंध आणण्याचे निर्देश दिले होते आणि त्यानुसार ते निर्बंध लादले गेले. परंतु या निर्बंधादरम्यान अनेक ठिकाणी अनियमितता आढळली, अनेक ठिकाणी या निर्बंधांची पायमल्ली झाल्याचं आज कोर्टापुढे निदर्शनास आलंय. तेव्हा कोर्टानं अगदी नाराजी व्यक्त करत जर लोकांच्या चांगल्या आयुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी जर लोकोपयोगी प्रकल्प हानिकारक ठरत असतील आणि ते जीवघेणी हवा MUMBAI त निर्माण करत असतील तर ते आम्हाला बंद करावे लागतील अशी स्पष्टपणे इशारा दिलेला आहे. कारण की एके ठिकाणी जर राज्य सरकार सांगतंय की MUMBAIतली AQI म्हणजे जो आहे तो चांगल्या प्रतीत पोहोचतोय, परंतु त्याच ठिकाणी बीकेसीचं एक उदाहरण याचिका करते आणि अमायकस क्युरी यांच्या पुढे ठेवण्यात आलं की बीकेसीतला AQI हा चांगला आहे असे आकडेवारी राज्य सरकार सांगते, मात्र त्याच वेळी त्याच बीकेसीत असलेल्या अमेरिकन दूतावासाच्या आकडेवारीत मात्र भिन्नता आहे. कारण की त्या दूतावासाने आपल्या संकेतस्थळावर जी आकडेवारी जाहीर केलेली आहे ती वेगळं चित्र सांगते आणि ती हवा खराब असल्याचं सांगते. मग नेमकं खरं कुणाचं मानायचं असा सुद्धा आता प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे high court ने या प्रकरणी आता राज्य सरकारला पुन्हा एकदा धारेवर धरलंय. मुख्य न्यायमूर्तींपुढे ही सुनावणी सुरू आहे. थोड्याच वेळात या संदर्भात राज्य सरकारला काही महत्त्वाचे निर्देश दिले जातात का हे स्पष्ट होईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.